आज आमच्याकडे कोणालाच पोळी भाजी खाण्याचा मूड नव्हता. मग काय, मी काही बोललेच नाही. भाज्या चिरून घेतल्या, फ्लॉवर, टोमॅटो, बटाटा, शिमला मिरची, थोडीशी कसुरी मेथी घेतली आणि सगळ्यांचं आवडतं पनीर घेतलं. मग काय, कढई ठेवली, तेल टाकलं. थोडंसं तेल तापल्यानंतर मग नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घातलं, थोडंसं त्याच्यामध्ये हिंग घातलं, त्यानंतर हळद. हळद टाकून झाल्यानंतर मग धणे जिरे पावडर भरपूर प्रमाणामध्ये घातली. त्याच्यानंतर मग मी त्यामध्ये घातलं तिखट. तिखट थोडंसं कमी घातलं आहे, आवडीप्रमाणे कमी जास्त आपण करू शकतो. तिखट जळतंय असं वाटलं म्हणून मी थोडेसे टोमॅटो घातले, त्याची हीट कमी करायला तेलाची. मग उरलेलं तिखट घातलं, त्यानंतर मग उरलेले टोमॅटो घातले. आता हे सगळं व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतलं. नमस्कार मंडळी, तुम्ही बघताय सोप्या रेसिपीज आणि सुसंवाद. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर रेसिपीकडे वळूया. त्यामध्ये मी थोडासा गरम मसाला घातला आणि कसुरी मेथी घातली. टोमॅटो शिजेपर्यंत थांबले. त्यानंतर सगळ्या चिरलेल्या भाज्या घातल्या, फ्लॉवर, मिरची, बटाटा. नेहमी काही घरच्यांचं ऐकायचं नसतं, त्यांना खायचा मूड नाही म्हणून काय झालं, पौष्टिक पदार्थ तर खाल्लेच पाहिजेत ना सर्वांनी. म्हणून मी भाजी शिजवली, पाणी घातलं, तर भाजी शिजेपर्यंत थोडीशी वाट बघितली. त्यानंतर थोडंसं उकळलं आहे पाणी बघा. भाजी शिजल्यानंतर मीठ घातलं. मीठ घालून झाल्यानंतर परत व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर सर्वांचं आवडतं पनीर. आता मला सांगा, एवढं भरपूर पनीर भाजीमध्ये घातल्यानंतर कोण याला नाही म्हणणार आहे खायला? तर अशी ही पनीरची भाजी, याच्यामध्ये आपण पाहिजे त्या भाज्या मिक्स करू शकतो. जोपर्यंत पनीर भरपूर आहे तोपर्यंत कोणी या पोळी भाजीला नाही म्हणणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.